मित्रांनो नमस्कार. माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा हा मोटिवेशनल चॅनल, ज्यामध्ये आम्ही आमच्या बिझनेस ट्रेनिंग्सच्या दरम्यान आलेले अनुभव तुमच्याशी शेअर करत असतो. मित्रांनो, चेसचा गेम जर आपण नीट पाहिला तर चेसचा गेम आपल्याला बरंच काही शिकवून जातो. चेसमध्ये आपल्याला माहितीच आहे, चौसष्ट घरं असतात, सोळा सोळा सोंगट्या दोन्ही बाजूने असतात. त्यामध्ये मागची फळी जी आहे ती राजा, उंट, वजीर, त्यानंतर घोडा, हत्ती ही असते आणि पुढे सगळे प्यादे असतात. मी नेहमी माझ्या पार्टिसिपंट्सना हा प्रश्न विचारतो की तुम्ही जर चेसला नीट ऑब्झर्व केलं तर तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला बिझनेस कसा मॅनेज करायचा. चेसमध्ये जर तुम्ही पाहिलं तर सगळ्यात कमी हलणारी सोंगटी कुठली आहे? तर तुम्हाला लक्षात येईल की राजा हा गरजेनुसारच हलतो आणि गरजेपुरताच हलतो, किंवा राजा हा शेवटचा पर्याय म्हणून हलतो फक्त. बाकी उंट, वजीर, घोडा, प्यादे हे सगळे आपल्या आपल्या मर्जीनुसार हलू शकतात, त्यांना काही बंधन नाही आहे. आणि मी माझ्या पार्टिसिपंटना नेहमी हेच सांगत असतो की तुमच्या बिझनेसमध्ये तुम्ही राजा आहात. राजाचं काम काय? जसं बुद्धिबळातला राजा एका ठिकाणी स्टेबल असतो तसे तुम्ही पण स्टेबल असले पाहिजे. तुम्ही तुमची जागा शक्यतो सोडायला नको. मग तुमच्या शेजारी वजीर आहे. वजीर वजीरला वजीर जर पाहिला बुद्धिबळामध्ये तर सगळ्यात जास्त अथॉरिटी असलेली सोंगटी वजीर आहे, जो आडवा, उभा, तिरका कसाही जाऊ शकतो आणि किती डिस्टन्स जाऊ शकतो. मग तुम्ही विचार करा की एवढी अथॉरिटी असलेला तुमच्याकडे एक व्यक्ती असताना तुम्ही मुवमेंट का करणार? सरळ साधी गोष्ट आहे ना. घोडा जाऊ शकतो, उंट जाऊ शकतो, हत्ती जाऊ शकतो. तुम्ही असे जवळ जवळ तुमच्या लोक निर्माण करा जे तुमच्यासाठी इतक्या लांब जाऊन आडवे तिडवे कामं करून तुमच्यासाठी तुमचा बिझनेस वर आणू शकतील. तुमचं काम स्टेबल राहणे. बुद्धिबळामध्ये जसं राजा हल्ला म्हणजे समजून घ्यायचं गेम धोक्यात आला, त्याला चेक लागलाय, तेव्हाच तो राजा हलतो. तसं बिझनेसमध्ये ओनर फार फिरायला लागला की समजून घ्यायचं बिझनेस हा गोत्यात आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला तुमचा बिझनेस जर खऱ्या अर्थाने बिझनेसमन सारखा मॅनेज करायचा असेल तर तुम्हाला एका जागेवर स्टेबल राहायचं शिकावं लागेल. मित्रांनो, छत्रपती शिवराय हे त्याचं फार चांगलं उदाहरण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं जे आयुष्य आहे त्यातला एटी सेवन पर्सेंट वेळ त्यांनी किल्ल्यावर घातलेला आहे आणि उरलेला वेळ ते युद्धात होते. मग बाकीच्या वेळेस शिवाजी महाराज काय करत होते? तर छत्रपती शिवाजी महाराज बाकीच्या काळात प्लॅनिंग करत होते, स स्वराज्याला शिस्त लावत होते, कायद्याची अंमलबजावणी करत होते, फ्युचर प्लॅनिंग करत होते. हे काम आहे. तुम्ही सुद्धा तुमचं eighty seven point five percent एवढा वेळ तुमचा किल्ल्यावर दिला पाहिजे. तुम्ही स्टेबल राहायला हवं. पण मी उलटं पाहतो, बरेचसे उद्योजक आपले नाईन्टी पर्सेंट किंवा त्यापेक्षा जास्त उद्योजक स्वतःच सगळी कामं करतात.
स्वतःच सगळ्यात जास्त स्टेबल अनस्टेबल असतात. म्हणजे थोडक्यात बुद्धिबळाच्या उदाहरणात जर आपण परत जायचं म्हणलं तर सगळ्यात जास्त काम करणारी सोंगटी ती असते, बाकीचे वजीर, प्यादे, उंट, घोडे मजा मजा मारत असतात. मित्रांनो, बिझनेस अशाने ग्रो नाही होणार. तुमचं business as a business grow व्हायचा असेल तर तुम्हाला ही गोष्ट नक्की पाळावी लागेल की तुम्हाला तुमच्या आजूबाजूला सक्षम लोक तयार करावं लागेल. तुम्हाला बुद्धिबळातला राजा व्हावा लागेल. एक किंवा दोन घराच्या वर हलायचं नाही आणि जी मुवमेंटसुद्धा गरज असेल तेव्हाच, अन्यथा गरज नाही. या लेवलला तुम्हाला स्वतःला आणावं लागेल. विचार करून बघा मित्रांनो, तुम्ही जर तुमच्या तुम्ही जर व्यवसाय करत असाल आणि तुम्ही जर सगळ्यात जास्त काम करत असाल तर तुमचा बिझनेस ग्रो नाही होणार. तुम्ही तुमचं काम कमी करा, लोकांना डेव्हलप करा, सिस्टम्स डेव्हलप करा, बिझनेस ग्रो होईल. मित्रांनो, याच्यावर असंख्य व्हिडिओज मी टाकत राहणार आहे, ते पण बघत राहा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर याला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. नमस्कार.